शुभ सकाळ बहिणीनो, भावानो. तुमचं काय झालं?
चालू आहे की कोथिंबीर चिरायला.
काय नाही, सकाळ उठल्यापासून पाऊस आलाय, म्हणलं कामाला काय जाऊ नका, पण आपलं काय ऐकायचं नाही. पोह्याचा नाश्ता कर.
कामाला फोन आलाय म्हणून जावं म्हणलं, पण पाऊस काय करतंय माहित आहे का?
पाऊस काय करतो म्हणजे चालूच आहे बाहेर.
चालू आहे बारीक आहे चिरचिर.
हे का?
बघू जमलं तर
चिरचिर म्हणजे तेवढा तरी पाऊस आहे का नाही? जाताना ती येताना येते का?
वाहनात बसून जायचं आहे पिकअपमध्ये. जमलं तर जायचं, राहिलं तर मग काय, आज काय काम नाही. मग आपला नाश्ता तर होतोय, स्वयंपाक ही होतंय, सगळं होतंय. शेंगदाणा हे झाल्या तर बघा घरच्याच शेंगाचं फोडून तयार केले तर.
हे नव्हत मी बाहेरची कामं उरकोस तर ती आपलं त्यांनी केलंय सगळं. मी म्हणत होती नको, कारण त्या पण ह्यानी काय म्हणते तर पिकअप म्हणजे जायचं म्हणल्यावर मग नकोच म्हणतीया, कारण माझं पण मन नकोच वाटतंय, कारण पाऊस असल्यामुळं. आणि कसं आहे, मोठा पाऊस आला की सुचतं तर काम, पण ही चिरचिर कुठलंच काम सुचत नाही आणि काय नाही. तरी ह्याला म्हणलं राहू द्या. तर बघा रानात गेलं, मिरच्या घेऊन आल्या. तर मला म्हणलं कांदा पोहे कर. मी म्हणलं मी काय करत नाही, म्हणलं तुमच्या तुम्हीच करा. मग चालू आहे बघा त्यांचं. काय चिरताय? मिरची?
मिरची चालू आहे चिरायला.
मिरची आणि कांदा ती घेतेला चिरून. हो बर.
हा.
जाणार आहे, खरं जाणार आहे का तुम्ही कामाला?
आता फोन आलेला बघितलं नाही काय? पावसाच्या नियोजनावर आहे.
पावसा नियोजन म्हणजे पाऊस आहे व.
आता आपल्याला काय चल म्हणल्यावर जायचं.
मिरची तिखट आहे काय बेतान टाकाय बाई, आपली देशी मिरची घरची, त्यामुळं मिरची तिखट आहे जरा कमीच.
आता भेंडीला ही डब्याला भेंडी करायची आहे म्हणल्यावर.
भेंडी करायची आहे. ताईला पण लय आवडते भेंडी.
नाश्त्याला पोहे करा. आज काय काम नाही म्हणलं होतं कामाला, तर कामाचं नाही आलं, ऊन पडलं तर मका तर फवरून घ्यावं टिंजर मारून, पण काय नाही.
आतल्या पावसात घेता काय? जाऊ दे दोन म्हणजे है ना.
तर काय आणून पण त्याला घरी ठेवून तर काय करायचं परत? मका लय उचलल्यावर खाली तानाला पण भेटायचं नाही.
ठेवून काय करा, तेवढं आहे बरं का पण.
आता मका उचलायलाच लागली ना.
मग आता असल्या पावसात चिरचिर असली मित्रांनो फरक पडतो मकाला, उचलती. त्यामुळं आता सहसा लय मोठी झाली आहे ना आपली मका.
आता
आतमध्ये मग काय आम्ही म्हणजे मी तर काय जाऊन फिरत नाही बरं का, ह्याने फिरते, त्यामुळं मी नाही तसं करत.
मका झाली भरपूर मोठी, छातीला लागायला लागली.
बर.
मग मकाला आता टिंजर मारलं म्हणजे तण जळलं का एक डोस टाकला का विषय संपतंय, मकाच निघते तेवढ्या.
आणि शीख टाकायचं ना ग त्याला मटेरियल युरिया ती.
टाकायचं की मग टिंजर मारून झाल्यावरच एक डोस टाकायचा, गोळी एरिया मिक्स.
त्यांना करायचं ते काय करू द्या, आपण तर घेऊया बघा पोहे करून. आणि पोहे एक लय प्रकारचं असते तर बरं का, कोण बटाटा शिजवून त्याच्यामध्ये टाकतं, मग आपण काय तसं करणार नाही, एकदम साध्या पद्धतीने आपलं मटेरियल हाय घरचं घरचं म्हणजे मिरच्या ते आहे त्या, तर टाकू जिरं बघा. मिरची एकदम कशात काढलेली आहे, तिखट झार आहे नुसती, त्यामुळं थोडी चिरा म्हणलं नाहीतर कशाला नाही, मी राहू दे सगळी, फक्त ताईला जास्त खायची नाही व तिखट आहे म्हणून म्हणून म्हणलं होतं.
त्यातले नेहमीच टाक. त्यातले नेहमीच टाक, सगळे नका टाकू.
इथं बघा कढीपत्ता आपला काय घरचा आहे त्यामुळं काय टेन्शन नाही. मिरची टाक.
नेहमी ठेव मी.
हं?
सगळी टाकली आहे.
सगळी टाकली नाही, ती कवळ्या कवळ्या तुम्ही चिरले होते ना.
बर.
तर ही टाकते कांदा. होय होय.
हा, त्या सिंपल पद्धतीने बनवणार भेटी मी.
थोडी लसूण करा तुमचे तुम्ही कसं करायचं असं बघा. लसूण पण घेतलाय त्याने सोलून, मग त्यांची त्यांना करायचे आहे, आपल्या हातनं चांगलं होत नाही. मग मी पण म्हणलं करा तुमचे तुम्ही, तुम्हाला कसं आवडतंय तसं. ते कसं आहे माहित आहे का, रोज तर आपणच करून देणार, पण एखाद दिवशी त्यांच्या जिभेत चव बदलती काय कोण असतो, ती वेगळंच खावं वाटतं. मग म्हणलं करा तुमचे तुम्ही, मला पण तेवढा आराम. मग देते म्हणलं नाश्ता करून खावा आणि बाबा तुमचे तुम्ही परत काय करायचं आहे ते करा. आता मी म्हणत होते पाऊस आहे, पण पाऊस पण थांबलाय बघा, एकदम नॉर्मल वातावरण झाले. मग गेलं तर जाऊ दे, आता काय घरी तर बसून काय करायचं आहे. पावसात तेवढं नको वाटतं, कारण पाऊस तिथं पण इथनं जायचं तिथं नुसतं डबं खाऊन यायचं, त्यापेक्षा नाही गेलेलं बरं आहे. तर मग घरी काय तर माणूस करतोय ना थोडंफार काम म्हणा, इकडं तिकडं काय कामं घरची राहिले असतील ते करून घेतंय, नाहीतर उगाच काय तर करत बसलं त्याला मजा नाही. पावसा आलता म्हणल्यावरच नको म्हणलं होतं मी, आणि त्यात आपल्याला अजून बाहेर जायचं आहे. होय होय.
हा.
बाहेर जायचं आहे अजून आपल्याला. अण्णांनी बोलवलं होतं, ह्यांना जरा मुतखड्यात त्रास आहे त्यामुळं औषध घ्यायचं आहे, जायचं आहे तिकडं, पण त्यांची काय सवड नाही जाणार, आज जाऊ उद्या जाऊ, पण आपल्याला टू व्हीलरवर जावं लागलं आहे ना, त्यामुळं गाड्या स्लिप होते ते, त्यामुळं राहू द्या आता, एवढं चांगलं पाऊस उघडू द्या मग जाऊया आपण.
हम्म.
हो.
हा.
तर घेते बनवून बघा पोहे.
तयार पोहे आता खायचीच बाकी आहे. आणि कसं आहे, समाजात माणसं जरा कपटे वृत्तीची येते. आपण किती पण चांगलं वागा, पण स्वतःकडनं चांगलं येणार नाही, पण दुसऱ्या चुका बरोबर दाखवणार. तू अशी करते, तू तशी करते. पण आपलं कोणी सांगायचं? आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याला वाकून बघायचं. असं काय करत जाऊ नका, नीट राहावा. संघ काय नेत नाही माणूस, जागेवरच राहतं या. माणूस की जपा, माणसाला जपा. पैसे काय आज येते तर उद्या येते तर. पैसा कसा आहे, हाताच्या मुळासारखा आहे, आला तर येतो नाहीतर निघून जातो. पण लय पैशाला किंमत देस तर माणसाला थोडी तर त्यातली किंमत द्या.
झालं ना तयार?
झालं.
ना वर का आता मला करू द्या माझी माझी भेंडी खाया. का तेल ओतलंय आणि लसूण टाकलाय आणि मिठाची भेंडी करणार आहे आपल्या ताईसाठी आणि माझ्यासाठी. तर ही मिरची थोडी टाकतो आणि साध्या सिंपल पद्धतीने ही भेंडी होती. याला काय लय आपदाची भानगड नसती मित्रांनो, कारण का
मीठवर
मीठ वतावंच लागतं त्याला, म्हणजे भेंडीला सगळीकडे मीठ लागतं ग. आणि ही भेंडी आपली मग बघा, भेंडी आपण वाफलून घेतली, कारण की कूट टाकला का करपतंय, खाली चिटकती भेंडी कुटामुळं. तर वाफलून आजवरच घेतली.
त्यामुळे तुम्ही काय वापरून घेतली होय? मस्त पैकी अशी वापरून घेतली बघा. मग आता
आता कूट टाकून घेऊया, म्हणजे आपले भेंडी तयारच झाली.
लय भेंडी खायची होती, झाली तयार एकदाची, खावा.
मिठाची भेंडी ताईला पण आवडते, मला पण आवडते.
घ्या हलवून ती. तर आपली झाली अशी भेंडी तयार,
मस्तपैकी भेंडी तयार झाली.
तुम्ही हलवा आता.